सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती सोहळा साजरा होणार आहे. त्या निमित्तानं विविध देखावे सादर केले जातात. नाशिक शहरातील सामनगावातील सिद्धार्थनगर एकलहरे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने जयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. ऐतिहासिक चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा देखावा यंदाच्या वर्षी साकारला जाणार आहे. काल शुक्रवारी देखाव्याचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. रिपब्लिकन नेते ॲडव्होकेट शशिकांत उन्हवणे, रामबाबा पठारे, नाशिक रोड जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, भारत निकम, सागर जाधव, एकलहरा जयंती उत्सवाचे अध्यक्ष किशोर बागुल, स्वागत अध्यक्ष सुनील पवार, उपाध्यक्ष शालिनी अहिरे, कार्याध्यक्ष राहुल मस्के, खजिनदार संदीप वाघ आदी मान्यवरांची यावेळी खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत देखाव्याचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. दरम्यान यावेळी रिपब्लिकन नेते ॲडव्होकेट शशिकांत उनवणे यांनी जयंती उत्सवाच्या निमित्तानं आयोजित करण्यात येणाऱ्या सर्व उपक्रमांची माहिती दिली.
आज एकलहरा परिसरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्याचा जो काही दरवर्षाप्रमाणे आपण या ठिकाणी जो उत्सव साजरा करतो, आज या ठिकाणी याचं भूमिपूजन होत आहे आणि या भूमिपूजनाला अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. आमचे रामबाबाजी आहेत, तसेच आमचे सागर भाऊ आहे, आमचे समीरभाई आहे, तसेच आमचा अनिकेत, आमचा किशोर भाऊ खरताळे, तसेच बरीचशी लोक आहेत. सर्वांची नावं मी सर्वांची मला माहीतच आहे. तसे आमचे राज निकाळे आहेत, तसेच प्रदीप वीर आहेत, प्रवीण पागारे आहेत, पप्पू जाधव आहेत, आमचे जाधव दादा आहेत. अशी सर्व लोक या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आपण या देशाच्या नव्हे तर जगाच्या पाठीवर आपण नेऊन ठेवलेलं आहे आणि अनेक बाबासाहेबांच्या घडामोडी आहेत, ज्या गोष्टी आहेत की ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी क्रांती घडवलेली आहेत, अशा क्रांतीच्या विचारांचे जे काही देखावे आहेत या आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून, या जयंतीच्या माध्यमातून आमचे सर्व रिपब्लिकन चळवळीतील घटक आहेत या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी या चांगला देखावा यावेळी पाहायला मिळणार आहे. आपण सर्व समाजातील घटकांनी बाबासाहेबांना जेवढाही घटक मानतो आहे त्या सर्व घटकांनी या परिसरामध्ये, एकलेरा परिसरामध्ये अनेक जाती धर्माचे लोक या एकलेराच्या जयंतीमध्ये सहभागी होतात आणि सर्वांच्या या जाती धर्माच्या लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा उत्सव या ठिकाणी आंबेडकरी जयंतीचा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. आमचे सागर भाऊ आणि सर्व पप्पू जाधव ही सगळी मंडळी या उत्सवाला जवळजवळ 2-4 महिन्यापासून कामाला लागलेले असतात. आम्ही सर्व लोक या सर्व परिसरातील कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आम्ही सातत्याने असतो. आमचे रामबाबा असतात, मी असतो, आम्ही सर्व लोक या परिसरातील कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आहोत. याही पुढील काळामध्ये आणि येणारी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करा, आनंदात साजरी करा. कुणीही व्यसनाधीन होऊ नका, कुणीही वाईट मार्गाला न जाता बाबासाहेबांचं नाव अजून कसं मोठं होईल याकडे आपण लक्ष द्यायचं आणि जे ज्या लोकांना या ठिकाणी काही वाईट वाईट कृत्य करणार असेल त्यांना तात्काळ वेळेवर तुम्ही बाजूला ठेवून द्यायचं आहे. माझा कार्यकर्त्यांना आदेश आहे की आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या ठिकाणी साजरी करायची आहे आणि आज या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि पुढच्या देखाव्याला सर्व लोकांनी हा देखावा बघण्यासाठी नव्हे तर बाबासाहेबांच्या जयंतीत बेभान होऊन नाचायचं आहे असं मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.
देखाव्याच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष Shashikant Unavane, Republican Employees Federation Nashik जिल्हा संपर्क प्रमुख रामबाबा पठारे, RPI Nashik road शहराध्यक्ष समीर शेख, जिल्हा उपाध्यक्ष भारत निकम, किशोर खडताळे, ॲडव्होकेट तुषार दोंदे, संतोष पाटील, बाळासाहेब भालेराव, नाशिक रोड जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, ज्येष्ठ नेते दिलीप जाधव, अनिल जगताप, आसाराम शिंदे, अशोक घेगडमल, योगेश वाघ, वाल्मिक अहिरे, राजू बिल्लाड, विनायक हरक, निलेश धनवटे, सचिन होलिन, प्रदीप वीर, प्रवीण पगारे, किशोर पगारे, राजेश मोरे, संजय पगारे, योगेश भोसले, भाऊसाहेब जावळे, दीपक शिरसाट, भैयासाहेब चव्हाण, रामा शिंदे, सोनू शिंदे, मुक्ता खरजूल, प्रतिभा जगताप, राधा जाधव, कांताबाई खरात, मीना मोरे, बापू पगारे, शाबाज कुरेशी, संदीप बागुल, अनिल अहिरे, साहिल सोनवणे, करण पगारे, बाळा मस्के, विकी त्रिभुवन, मारुती नरवाडे, शुभम बडगे आदी भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.